नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब हे त्यांचं मूळ गाव असलेल्या दरे या गावावरून पुण्याच्या दिशेनं हेलिकॉप्टरच्या मधून निघाले होते. मी देखील स्वतः त्यांच्या समवेत होतो. दुसरे आमचे स्वीय सहाय्यक श्री प्रभाकरजी काळे, विशेष कार्याधिकारी श्री राजेंद्र कवळे सर देखील समवेत होते. आणि अचानकपणे एक 10-15 मिनटं पुढे गेल्यानंतर प्रचंड असा जोराचा पाऊस सुरू झाला. धुकं त्या ठिकाणी होतं आणि त्यामुळे अगदी कोयनेचं जे बॅकवॉटर आहे तिथून एक 15 फुटावरती आमचं हेलिकॉप्टर आलं होतं आणि त्यावेळी एखाद्या शेतामध्ये देखील हेलिकॉप्टर उतरवण्याचा निर्णय त्यावेळी पायलट विचारात होते. मात्र तिथं कुठेही योग्य अशी सुस्थितीत जागा नसल्यामुळं परत एकदा हेलिकॉप्टर रिव्हर्स बॅक करून आम्ही दरे ज्या गावावरनं, ज्या हेलिपॅडवरनं उड्डाण केलं होतं, परत एकदा त्या ठिकाणी गेलो, रिव्हर्स त्या ठिकाणी प्रवास केला आणि त्या ठिकाणी परत एकदा इमर्जन्सी लँडिंग केलं गेलं. आणि त्यानंतर मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब पुण्याच्या दिशेनं मार्गस्थ झाले. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब सुखरूप आहेत, आम्ही सगळेजण सुखरूप आहोत आणि पुढच्या प्रवासाला मार्गस्थ झाला आहोत. धन्यवाद.